न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक अनियमितता प्रकरणी एक अपडेट समोर आली आहे. आरोपी हितेश मेहताला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. हितेश मेहताला आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयात आणण्यात आलेला आहे. हितेश मेहतावर 122 कोटींचा अपहार केल्याचा आरोप आहे. हितेश मेहता बँकेचा माजी महाव्यवस्थापक आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक अनियमितता प्रकरणातील आरोपीला कोर्टात आज हजर केलं जाणार आहे. कोर्ट या संदर्भात काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. आरोपी माजी व्यवस्थापक हितेश मेहताला सुट्टीकालीन कोर्टासमोर हजर केलं जाणार आहे. त्यापूर्वी त्याला आर्थिक गुन्हे शाखेच्या कार्यालयामध्ये आणण्यात आलेलं आहे. पोलिसांकडून आरोपींच्या पोलीस कोठडीची सुद्धा मागणी करण्यात आलेली आहे. दरम्यान कोर्ट आता काय निर्देश देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांच्याकडून. मनोज, काय अपडेट्स आहेत?
122 कोटी रुपयाचा अपहार केल्याप्रकरणी EOW Mumbai गुन्हे शाखा जी आहे त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याची चौकशी करत आहेत. काल संध्याकाळी त्याला अटक केल्यानंतर त्याचं मेडिकल सुद्धा झालेलं होतं आणि आज त्याला सुट्टीकालीन न्यायालयात हजर करणार आहेत. या ठिकाणी पोलीस कोठडी मागण्याची पोलिसांची मागणी असेल, कारण यामध्ये कोण कोण आहे आणि 122 कोटी रुपयाचा जो घोटाळा केलेला आहे नेमका तो कशा प्रकारे केलेला आहे या सगळ्याची चौकशी करायची आहे. त्याचबरोबर यामध्ये कोण कोण सामील आहे याचा सुद्धा तपास पोलिसांना करायचा आहे. जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांनी ज्या ठेवी ठेवलेल्या आहेत त्या ठेवीची कशा प्रकारे यांनी विल्हेवाट लावलेली आहे का, या सगळ्या गोष्टीचा तपास करायचा आहे आणि त्यासाठीच त्याला अटक करण्यात आली होती. रात्री त्याला जे पोलीस आयुक्त कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या परिसरात असलेल्या EOWच्या कार्यालयात ठेवण्यात आलं होतं आणि आता मुख्य कार्यालय जे आहे त्या कार्यालयात त्याला नेण्यात आलेलं आहे. जिथे सुद्धा त्याची चौकशी होईल. न्यायालयात जे कागदपत्र सादर करायचे आहेत त्याच्यावर त्याच्या सह्या वगैरे करण्यात येतील आणि नंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटात त्याला न्यायालयात हजर करण्यात येईल आणि पोलीस कोठडीची मागणी करण्यात येईल.
धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.